सर्व समाजांच्या पदाधिकाऱ्यांचा समावेश करत नव्या रणनीतीची केली तयारी प्रदेश भारतीय जनता पक्षाने जे आपले आष्टी तालुक्याची कार्यकारणी करताना किंवा प्रत्येक मंडळाच्या कार्यकर्त्या कर, कार्यकारिणी करताना जे काही निकष निर्देशित केले आहे त्यानुसार या तालुक्यातील कार्यकारी करताना एकसष्ट कार्यकर्त्यांचा या कार्यकारिणीमध्ये समावेश आहे त्यामध्ये सहा उपाध्यक्ष दोन महामंत्री सहा चिटणीस एक कोषाध्यक्ष आणि विविध जे मोर्चे आहे पक्षाचे ते सात त्या मोर्चाचे अध्यक्ष त्याचप्रमाणे जे आपले चौदा आहे आहेत चोवीस प्रकोष्ठ आपले सेल प्रकोष्ठ आहेत त्यांचे संयोजक आणि चौदा स कार्यकारी सदस्य असे एकंदर एकसष्ट कार्यकारिणी सदस्य या कार्यकारिणीमध्ये राहणार आहे आणि या कार्यकारिणीमध्ये आपण सर्व समाजानुभव अनुसूचित जातीचे अनुसूचित जमाती तसेच या एकसष्ट मध्ये वीस महिलांचा समावेश आपण या कार्यकारिणीमध्ये केलेला आहे या कार्यकारिणीमध्ये कार्यक्रम निमंत्रित व विशेष निमंत्रित सदस्य म्हणून पाचशे सदस्य आपल्या या कार्यकारिणीत राहणार आहे आणि या कारण या कार्यकारिणी करताना तालुक्यातील जे काही एक्केचाळीस ग्रामपंचायती आहेत त्यामधील बहात्तर गावे व सामाजिक समाजातील सर्व घटकांना या कार्यक्रमामध्ये स्थान देण्यात आलेलं आहे